राजकारण वीस टक्के पण नाही, दहा टक्केच करतो आणि बाकी नव्वद टक्के तर मी समाजसेवा करतो. आणि माझ्या आमदार तर माझ्या वडिलांप्रमाणे आहेत, त्याच्यामुळं मला काही असं वाटत नाही की विकास कामं मला जड जातील असं. सहज सहज कर क- करून मी विकास कामं करेन.
राहिली राजकारणाला अधिक पसंती दिली की समाजकारणाला?
समाजकारणाला अधिक पसंत दिली, राजकारणात तर थोडीफार मी देतो. त्याच्या उलट मी चार पटीने जिल्हा परिषद चार पटीने मी काम करू शकतो.
विकास कामं जी आहेत, क कोणती संकल्पित विकास कामं आहेत की या मतदारसंघामध्ये जी विकास कामं होणं गरजेचं आहे असं वाटतं?
जास्तीत जास्त रस्ते, स्ट्रीट लाईट आणि पाणी ह्या मूलभूत लोकांच्या गरजा आहेत. ह्या झाल्या का लोक पण जसं जशा झाल्याच आहेत, पण थोड्याफार ज्या व्हायच्या त्या आपण करून मार्गी लावू.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची रणधुमाळी आता सुरू होणार आहे आणि प्रत्येक जण उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार आहे. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत समाजसेवेची कामं केलीत, जनहिताची जनविकासाची कामं केलीत, त्यांना आता खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या रिंगणात उतरून जनतेच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. अनेक इच्छुक उमेदवार असतात आणि त्याच्यामध्ये जर पक्षानं, राजकीय पक्षानं, राजकीय नेत्यांनी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणारी तरुण मंडळी देखील या महाराष्ट्रामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये आहे. अलिबाग तालुक्यातील एक तरुण आणि उमदा सरपंच म्हणून ज्यांनी विकास कामं केलेली आहेत असे सुधीर चेरकर हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. जनतेतून जिल्हा परिषद निवडणुकीचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावाला पसंती आहे. मॅक्स इंडिया लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपल्या मनामध्ये असं आलं की आपण आता सरपंच आहोत, सदस्य देखील दोन टर्म राहिलेलो आहोत आणि आता आपल्याला जिल्हा परिषद लढवायचे, कसं मनात आलं?
नमस्कार. जसं मी लोकांच्या एवढी सेवा करतो, हिशोबाच्या पलीकडे सेवा करतो. राजकारण वीस टक्के पण नाही, दहा टक्केच करतो आणि बाकी नव्वद टक्के तर मी समाजसेवा करतो. झालं प्रश्न विकासाचा. विकासाची कामं तर मी भरपूर आता आणलीत आणि माझ्या आमदार तर माझ्या वडिलांप्रमाणे आहेत, त्याच्यामुळं मला काही असं वाटत नाही की विकास कामं मला जड जातील असे. सहज सहज कर क- करून मी विकास कामं करेन. आमदारांच्या बरोबर मंत्रालयात पण हर टाईम हर दिवस तर मी त्यांच्याबरोबर असतो. आमदार तर एवढे धावतात कामांसाठी, आज ह्या केबिनमध्ये दुसऱ्या मिनटात दुसऱ्या केबिनमध्ये एवढे धावतात का हिशोबाच्या पलीकडे. एवढे रस्ते आणलेत, सालाव टू मुरुड रस्ता असेल, सालाव टू रोहा रस्ता असेल, रोहा टू अलिबाग रस्ता असेल किंवा फणसापूर टू भवाले रस्ता असेल किंवा भोनंग टू तलवली रस्ता असेल, असे अनेक रस्ते, आदिवासी वाड्यांचे रस्ते, खूप विकास कामं त्यांनी आणलीत. धरणाचं तर आठ कोटीचा निधी त्यांनी आता उमटे धरणासाठी गाल काढण्यासाठी आणला आहे, सांबरकुंड आणलं आहे. अनेक विकास कामं त्यांनी भरपूर विकास कामं आणली. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही काही विकास कामांसाठी मला खूप असं काय करावं लागेल. भरपूर कामं आणली. मी सहज सहजपणे प्रत्येक गावातली कामं सहज करेन.
सरपंच पदावर तुम्ही होतात आणि जनतेच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यात आपण यशस्वी झालात का? आणि सरपंच पदाची कारकीर्द कशी झाली राहिली? राजकारणाला अधिक पसंती दिली की समाजकारणाला?
समाजकारणाला अधिक पसंत दिली, राजकारणात तर थोडीफार मी देतो, कारण का लोक माझ्या भरपूर कनेक्टिव्ह आहेत. आणि आता झाला प पंचायतीचा तर प्रश्न थोडाफार होता, त्याच्या उलट मी चार पटीने जिल्हा परिषद चार पटीने मी काम करू शकतो, भरपूर काम करेन. जिल्हा परिषद निधी असेल किंवा आता गेल प्रकल्प आहे तो सी आर सर फंड असेल तो तोही लो लोकांसाठी मी वापरेन.
तुम्ही तरुण आहात आणि तरुणांच्या व्यथा तुम्ही जाणता. सध्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, तरुणाई पुढं रोजगाराची, आणि तरुण असतील तरुणी असतील खूप सुशिक्षित आहेत, मात्र हाताला काम नाही. गेलसारखा मोठा एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रकल्प आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये तरुणांना संधी देण्यासाठी काय प्रयत्न असतील?
तरुणांना संधी देण्यासाठी गेलनी जे प्रकल्प उपक्रम आहे उपक्रम आहेत, जे प्रकल्पासाठी जे प्रशिक्षण आहे ते गेल कंपनीकडून मी आमदारांना सांगून ते करून घेईन, त्यात काय मोठी गोष्ट नाही. आणि जे गेल प्रकल्प प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचा पण प्रश्न आपण मा मार्गीस लावू.
विकास कामं जी आहेत, क कोणती संकल्पित विकास कामं आहेत की या मतदारसंघामध्ये जी विकास कामं होणं गरजेचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
र जास्तीत जास्त रस्ते, स्ट्रीट लाईट आणि पाणी ह्या मूलभूत लोकांच्या गरजा आहेत. ह्या झाल्या का लोकं पण जसं जशा झाल्याच आहेत पण थोड्याफार ज्या व्हायच्या त्या आपण करून मार्गी लावू.
सध्या तुम्ही एवढे वर्ष राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आहात, त्याच्यामध्ये आता सध्या जनतेला तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जाऊन तुम्ही काय करणार आहात, काय जनतेला आश्वासित करणार आहात? आता सध्या जर तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही पुढं भविष्यात जनतेसाठी काय करणार आहात?
जनतेसाठी तर रस्ते तर करणारच. काही आदिवासी वाड्या आहेत त्यांच्या स्ट्रीट लाईट आहेत, काही रस्त्यापासून थोडा एक किलोमीटर अंतरावर गाव आहे त्यांना स्ट्रीट लाईन नाही, त्यांना कालोखात जायला लागतं. मागच्या वर्षी तर एक मोठा संकट आलं होतं चिंचोटी गावच्या मुलीवर, ते पण आपण सॉल्व केलं. त्या ह्यांना मुलीला न्याय देण्याचं काम पण आपणच केलं. आणि अनेक छोट्या मोठे जर समजा ॲक्सिडेंट हो काय हो तरी पण आपण एक बेलोशी ग्रामपंचायत छोटम शेठच्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स दिले. आणि अशा प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण ॲम्ब्युलन्स द्यायचं काम आपण करू, जेणेकरून तिथल्या ॲक्सिडेंट हो काय कुठली प्रेग्नन्सी असो, जेणेकरून लगेच आपल्याला हॉस्पिटल किंवा आरोग्य आरोग्याच्यासाठी लगेच जाता येईल.
आपण अनेकदा मी तुम्हाला आंदोलनामध्ये रस्त्यावरच्या लढाईमध्ये बघतो, एक लढाऊ नेतृत्व तुमच्यामध्ये नेतृत्व गुण दिसतात. जनसंपर्काचा देखील तुम्हाला या ठिकाणी जर बघितला तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला लाभ होईल असं तुम्ही म्हणताय. कशा पद्धतीनं पाठिंबा मिळेल जनतेचा?
जनतेचा तर भरपूर प्रमाण मला पाठिंबा मिळेल. क्रीडा असो क्षेत्रात तर भरपूरच आहे. क्रिकेट असो, कबड्डी असो, कुस्ती असो, बैलगाडी क्षेत्र असो. बैलगाडी क्षेत्रात तर एवढं हे आहे का मी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात. तिथं स्टेजवर न बसता मी रेषेवर असतो, पंचांची भूमिकेत असतो. कोणचं भांडण असो, कोणचं काय ॲक्शन असो, त्या त्वरित मी ते मार्गी लावतो.
तुम्ही सदस्य देखील ग्रामपंचायतीचे होतात. सदस्य असताना तुम्हाला जनतेने प्रेम दिलं, सरपंच बनवलं. सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवले?
भरपूर प्रश्न आपण जनतेचे सोडवले आहेत. कारण का त्यांचे रस्ते असो, कोणाचं काय हॉस्पिटल असो, कोणाला काय लागलं तर कोणाला काय काय मदत लागली असली, कुठल्या कार्यक्रमात काय मदत असली तरी पण मी ती करतो. माझ्या परीने मी करत करत असतो.
जिल्हा परिषदेचा निधी हा खूप मोठा निधी असतो, कारण जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं. कोट्यावधीचा निधी असतो आणि ज्या ज्या मतदारसंघामध्ये प्रभागामधला जो जिल्हा परिषद सदस्य आहे त्याच्या वाट्याला खूप मोठा निधी त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही तरुणांसाठी व्यायामशाळा असतील किंवा इतर शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यासाठी तुम्ही ती सांगड कशी घालाल, काय वाटतं?
प्रत्येक गावात माझ्या मतानुसार व्यायामशाळा पाहिजेच. कारण का तरुणांना व्यायामशाळा असेल तर त्यांची बॉडी तंदुरुस्त राहील. तरुण पुढे क्रिकेट असो किंवा कबड्डी असो, कुस्ती असो, अनेक क्षेत्रात ते पुढे जातील. व्यायामशाळा प्रत्येक गावात असल्या असलेली असलीच पाहिजे. आणि रस्ते तर झालेच पाहिजे. कुठे गटार लाईन झाली पाहिजे, कुठे पाण्याचा सोर्स नसेल तर विहिरी किंवा बोरिंग वगैरे ह्या बारीक सारीक योजना तर झाल्याच पाहिजे.
आपल्या भागामध्ये पाण्याचा एक गंभीर प्रश्न होता. तुम्ही गावाचा प्रश्न बोरिंग मारून सोडवलात, पण इतर जो आपला प्रभाग आहे त्या प्रभागामधला जो प्रश्न आहे तो कशा पद्धतीने सोडवाल? एकतर सत्तेमध्ये देखील आपलं पक्षाचे ने नेतृत्व आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत किंवा इतर आमदार आहेत आणि इतरही मंडळींची साथ तुम्हाला आहे. या सर्व म मंडळींची साथ तुम्हाला कशा पद्धतीची मिळेल? जसे की मंत्री आहेत, कस त्याचा फायदा कसा तुम्ही करून घ्याल?
शिंदे साहेब तर आमचे उपमुख्यमंत्री आहेत, भरत शेठ मंत्री आहेत आणि जेणेकरून आमदार तर माझ्या वडिलांप्रमाणे, त्याच्यात काय दुमतच नाही आहे. आमदार आता तर सांबरकुंड एवढं मोठं आणलं आहे का ह्या जनतेला, आमच्या इथल्या विभागाला सोडा, ह्या अख्ख्या तालुक्याला ही पाणी मिळेल एवढं मोठं काम केलेलं आहे. आता तर उमटे धरणात तर आठ आठ कोटी निधी गाल काढण्याचं आणलं. मागच्या वर्षी निधी आपणच स्वतः स सहकार्याने लोकांनी केलं होतं, पण आता आमदारांनी स्वतः आठ कोटी निधी काय खूप मोठा निधी गाला काढण्यासाठी आणला. त्याच्यामुळं पाण्याचा काय प्रश्न येणार नाही आहे.
आता जी तरुण पिढी आहे, स्थानिक बेरोजगार आहेत, सुशिक्षित आहेत, स सर्व ही जी मंडळी आहे यांच्यासाठी एक तरुण म्हणून किंवा एक आता तरुण नेतृत्व म्हणून तरुणांसाठी तुम्हाला काय करायचं आहे?
माझं मत असेल तर तरुणांसाठी इथे क्रीडांगण पण झालं पाहिजे. आमदारांना सांगून इथे क्रीडांगण पण जागा आवे आपण क्रीडांग क्रीडांगण पण करून घेऊ.
युवती असतील किंवा स्त्रिया असतील, महिला भगिनी असतील, लाडक्या बहिणी सरकारच्या आहेत, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी तुमच्या मनामध्ये काय आहे की महिलांसाठी हे झालं पाहिजे, बचत गट असेल, आर्थिक सक्षमीकरण, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तुमचे काही प्रयत्न असतील?
महिलांना तर शिलाई मन मशीन असतील, पापड मशीन असतील, कुठे कुठे घरघंटे असतील, ह्या मी जिल्हा परिषदमधून बारीक सारीक गोष्टी मी महिला बचत गटांना देण्याचं काम मी करेन.
जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला जर जनतेच्या आशीर्वादानं संधी मिळाली तर तुम्ही कशा पद्धतीनं त्या संधीचं सोनं कराल?
जिल्हा परिषदमध्ये मला संधी जर मिळाली तर ह्या विभागाचा कायापालट करेन. कारण का माझ्या पंचायतीत जसे रस्ते आहेत, काही बारीक सारीक सुविधा केल्या, तसं मी प्रत्येक गावात रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट, बारीक सारीक काय असेल तर मी क करेन. कारण का जिल्हा परिषद निधी थोडा म मोठ्या प्रमाणात असतो.
हा, एकूणच आपण बघतोय की आपल्यासोबत होते सुधीर चेरकर, एक उमदं आणि लढाऊ असं लढवय्ये नेतृत्व आहे. आंदोलनामध्ये देखील त्यांचा चेहरा सातत्यानं आपल्याला दिसतो. रस्त्याचा असेल प्रश्न, पाण्याचा असेल, आरोग्याचा असेल, रोजगाराची आंदोलनं असतील तर त्या आंदोलनामध्ये सातत्यानं सुधीर चेरकर हे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता त्यांना सरपंच पदावरून थेट जिल्हा परिषद अर्थातच मिनी मंत्रालयामध्ये जाऊन जनतेची अधिक विकास कामं करण्याचा त्यांचा संकल्प आणि ध्यास आहे. त्यासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे, जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यामुळं त्यांना खात्री आहे की माझा विजय निश्चित होईल आणि मला तिकीट मिळेल आणि मी बहुमताने निवडून देखील येईल, असा विश्वास या ठिकाणी सुधीर चेरकर यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Maharashtra.